च कामन माझे मारिता अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर आज देशभरात आनंदी वातावरण दिसून येत आहे त्याच अनुषंगाने डोंबिवलीमध्ये बाजीप्रभू चौकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने श्रीराम मारुती मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं या महाआरतीत मनसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसह शेकडो डोंबिवलीकरांनी सहभाग घेतला होता आरतीनंतर जय श्रीरामाच्या घोषणेनं परिसर दणानून गेला होता तर बऱ्याच कालावधी हो करता राम जन्मभूमीचा सगळा जो काही वाद होता तो सगळा कोर्टात चालू होता प्रलंबित होता अनेक वर्षांनी सुप्रीम कोर्टाने याबाबतचा निकाल दिला आणि अने जे अनेक भारतवासियांनी अने जे स्वप्न बघितलं होतं अनेक कारसेवकांनी अने जे स्वप्न बघितलं होतं की मंदिर वही बनायगे या दृष्टिकोनातून जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न आज त्यांचं पूर्ण होत आहे आज प्रभू श्रीरामांच्या शिलान्यास तिथे त्या मंदिराचा तिथे होत आहे तिथे त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे खरंतर प्रत्येक भारतवासियाकरता प्रत्येक हिंदू करता ही एकतर अ आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी आव्हान ज्याप्रमाणे केलं होतं की अनेक कारसेवकांनी याकरता त्याग केलेला आहे आपली मेहनत दिलेली आहे आपलं बलिदान दिलेलं आहे त्या सगळ्यांना एक त्यांच्या प्रति एक कृतज्ञता व्यक्त करण्याकरता कुठलाही इव्हेंट म्हणजे सगळ्या गोष्टींचा जो काही सध्या इव्हेंट इव्हेंट चालू आहे तो न करता खरोखर त्या एक कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आज प्रभू श्रीरामचारी आम्ही महाआरती केलेले कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा